लागलं का? नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी दादासाहेब राजे शिर्के, शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि माहिती महिला आघाडी संघटनेचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज राजापुरी गावामध्ये 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन रोजी झेंडावंदनाचा तसेच ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला नाही. ही बाब मी प्रशासनाच्या समोर आणून देण्याचा प्रयत्न 2 महिने झालं करत आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेला असून कालचं माझी सुरुवात आहे, आजचा हा दुसरा दिवस आहे, पण अद्यापही मला ह्याच्यावर कोणताही निकष लागलेला नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असा की BDO साहेब सतीश बुद्धे साहेब हे ग्रामसेवकांना पाठिंबा देत आहेत का, ही कुठेतरी शंकास्पद गोष्ट बाब तयार होत आहे. माझं एवढीच विनंती होती की मी आपणास पुरावे सर्व द्यायला तयार आहे आणि आपल्याकडचे जे काही पुरावे आलेले आहेत त्याच्यातली तफावत बघा आणि योग्य तो निर्णय घेऊन यांच्यावर तातडीने कारवाई करा, अन्यथा मी सतीश बुद्धे यांच्यावर बडतर्फीची कारवाईसाठी मी कालपासून बसलेलोच आहे आणि त्यांच्यावर परवाच्याच दिवशीच मी CO साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की हे पाठराखण करत आहेत, यांना वारंवार सुचवले सुद्धा आणि मी सुद्धा यांच्या समोर आणून दिलेली बाब आहे की यांच्याकडे कोणतेही पुरावे नसताना सुद्धा तुम्ही यांची पाठराखण ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांची करता कशासाठी? पण त्यांना ही मान्यच होत नाही. ते म्हणतात की त्यांनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम केलेला आहे, मला त्यांनी काल 7-7:30 वाजता येऊन इथं पुरावा दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पण खूप तफावत दिसते, पण आता CO साहेब ह्याच्यावर काय असेल ती योग्यशी कायदेशीर कारवाई करून यांच्यावर तातडीने बडतर्फीची कारवाई करावी यासाठी मी इथं बसलेलो आहे. आणि ह्याच्यावर जर लवकरात लवकर जर काय यांनी जर निर्णय जर नाही दिले तर लवकरच पेटक आंदोलनाचा इशारा मी देत आहे.
जोडले नव्हते. दरम्यानच्या काळात आम्ही 2-3 वेळा त्यांना तोंडी माहिती अशी दिली की आपण पुरावे सादर करावे, तरीही त्यांनी पुरावे सादर केले नाही. त्याचबरोबर आम्ही 16 जूनच्या पंचायत समितीच्या पत्रानुसार त्यांना लेखी पत्र दिलं होतं की त्यांनी पुरावे सादर करावेत, तरीही त्यांच्याकडनं काही पुरावे सादर करण्यात आले नव्हते. त्याचबरोबर 7 जुलै रोजी त्यांनी उपोषणला बसणार असल्याबाबत आणि ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांचा लेखी जबाब दिल्याच्यावरून आम्ही ग्रामपंचायतीला सरपंच आणि ग्रामसेवक यांना 11 जुलै रोजी नोटीस काढली होती त्यांची बाजू ऐकून घेण्यासाठी नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार. त्यांच्या जो सरपंच, ग्रामपंचायत राजापुरी आणि ग्रामसेवक यांचा खुलासा आम्हाला 22 तारखेला मिळाला. त्यांनी एक फोटो जोडून दिलेला आहे ध्वजारोहण केल्याबाबतचा. आम्ही त्या तक्रारदार रोहन राजे शिर्के यांना विनवणी केली की त्यांनी फोटो जोडून दिलेला आहे आणि आपल्याकडे जर काही पुरावे असतील की त्यांनी ध्वजारोहण 1 मे रोजी केलं नाही तर त्यांनी सादर करावे, परंतु अद्यापही त्यांनी पुरावे सादर केले नसल्यामुळे आपण पुढील कारवाई करू शकलेलो नाही. ज्यावेळेस ध्वजारोहण न झाल्याबाबत पुरावे सादर केले जातील ते माझ्या स्तरावरनं वरिष्ठ पातळीवर कारवाई करण्यासाठी पाठवलं जाईल आणि जी काही नियमानुसार आहे तर ती कारवाई करण्याची आम्ही या ठिकाणी हमी दिली आहे. आणि या ठिकाणी अजून एकदा त्यांना विनवणी करतो की त्यांनी उपोषण मागे घ्यावं व.